कोल्हापूर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी नुकताच आपला पदभार स्वीकारला आहे. त्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी विशाळगड दौरा केला. या दौऱ्यावेळी त्यांनी भर पावसात गडाची पाहणी केली. यानंतर जिल्ह्यात योगेश कुमार यांच्या कार्यतत्परतेची चर्चा सुरू झाली आहे. जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारून फक्त चोवीस तास झाले होते. योग्य गोष्टीला प्राधान्यक्रम देण्यासाठी भर पावसात चढवला रेनकोट आणि अवघड अशा पायऱ्या आणि लोखंडी जिन्यावरून चढून जात विशाळगडाची पाहणी करणारे पहिले कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी ठरलेत. निसर्गप्रेम आणि ट्रेकिंगची आवड असणारे नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी झपाझप पावले टाकत अवघ्या वीस मिनिटात विशाळगड सर केला. यांच्याबरोबर अपर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू आणि पन्हाळा शाहूवाडी विभागाचे पोलीस उपअधीक्षक अप्पासाहेब पवार यांनी देखील भर पावसातला विशाळगड ट्रेकिंगचा थरारक अनुभव घेतला. विशाळगडावर असलेल्या हजरत मलिक रेहान दर्ग्याबरोबरच मारुती मंदिर, अमृतेश्वर मंदिर, भगवंतेश्वर मंदिर, विठ्ठल रुक्माई, गणेश, विठलाई, रामेश्वर, नरसोबा, वेताळ, वाघजाई, खोकलाई यासारख्या मंदिराची पाहणी केली. योगेश कुमार गुप्ता यांनी विशाळगडावर असलेला तलाव, बुरुज, तटबंदी आणि वादग्रस्त असलेल्या अनधिकृत अतिक्रमणांची तसेच वास्तव्यास असलेल्या लोकांची अवस्था याची पाहणी केली. यावेळी सध्या विशाळगडावर अत्यंत शांततामय वातावरणात पर्यटकांची वर्दळ दिसून आली.